नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाणी टंचाई निवारणासाठी माजी नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे व नगरसेवक राहुल रघुनाथ बर्गे यांचा पुढाकार. प्रभाग क्रमांक 7 व 8मध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा. दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर कोरेगाव शहरात पाणी टंचाईने गंभीर स्वरूप धारण केले असून नागरिकांना टंचाई जाणवू नये यासाठी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे व नगरसेवक राहुल रघुनाथ बर्गे यांनी स्वतः पुढाकार घेऊन स्वखर्चाने शनिवार दिनांक 27 एप्रिलपासून शहरात प्रभाग क्रमांक 7 व 8मध्ये टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू केला आहे. जोपर्यंत दुष्काळी परिस्थिती कायम आहे तोपर्यंत टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जाणार असल्याचे त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत चालली असून नद्यांमधील पाण्याची पातळी घटली असल्याने सर्वत्र पाणी टंचाई सावट आहे. कोरेगाव शहर देखील त्याला अपवाद नाही. गेले काही दिवस शहरातील पाणी पुरवठा तांत्रिक दोष निर्माण झाल्याने विस्कळीत झाला असून नागरिक पाण्यासाठी धावाधाव करत असल्याचे दिसून येत आहे. आपल्या प्रभागातील नागरिकांना पाणी समस्येला सामोरे जाऊ लागू नये यासाठी प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे व राहुल रघुनाथ बर्गे यांनी शहराच्या मध्यवस्तीत असलेल्या प्रभाग क्रमांक 7 व 8मध्ये शनिवारपासून स्वखर्चाने टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याचा निर्णय घेतला. सध्या लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता सुरू असून आचारसंहितेच्या मर्यादेमुळे नगरपंचायतीला पाणी टंचाईबाबत निर्णय घेताना अडचणी निर्माण होत आहे. शहराला पाणी कमी पडू नये यासाठी नागरिकांना त्रास होऊ नये या भूमिकेतून प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे व राहुल रघुनाथ बर्गे यांनी शनिवारी सकाळी 10 वाजता स्वतः रस्त्यावर उतरत पाण्याचे टँकर प्रभागात पोहोचवले आणि नागरिकांना पाणी देण्यासाठी मदत केली. दोघांनी अक्षरशः पाण्याची भांडी पाण्याने भरून देण्याचे काम केले. शहरातील कोणत्याही भागात पाण्याची कमतरता जाणवल्यास नागरिकांनी मोबाईलवरून संपर्क साधल्यानंतर तात्काळ पाण्याचा टँकर विनामूल्य उपलब्ध करून दिला जाणार आहे, अशी माहिती प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे व राहुल रघुनाथ बर्गे यांनी दिली.